महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेली ही मावळे, बरीच मावळे जी लांबून येतात ना, जे आपला प्रवास खूप लांबून करून येतात, ते आधीच 2 दिवस आधीच इथे येतात आणि गडावरती मुक्कामी असतात. बघू शकता तुम्ही, झोपलेले आहेत बऱ्यापैकी, खूप लांबून आलेले आहेत, प्रवास करून दमलेले आहेत. आणि आता पहाटेचे सरासरी 5 वाजले आणि बघू शकता 5 वाजता एवढी सगळी पब्लिक या गडावरती पहिलीच पोहोचली. आम्ही सरासरी आम्हाला पण उशीरच झाला. आम्हीही रात्रीच गडावरती येणार होतो, पण आमची गाडी <laughs> आम्ही जरा दमानी आल्यामुळे आणि दुपारी लेट निघाल्यामुळे आम्हाला रात्री इथे पोहोचता आलं नाही. समोर बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचं एक छोटंसं मंदिर बनवलं, त्यामध्ये एक मूर्ती ठेवलेली आहे. आणि आता आम्ही चाललो आहे, कारण तिकडे ढोलचा जे आवाज आम्हाला येतोय, म्हणजे आम्हाला थोडासा उशीर झाला आहे. आणि जे ढोल नगाड्यांचं सकाळी जे एक प्रदर्शन असतं ते सुरू झालेलं आहे. आता आपण तिकडे जाऊया, पहिले ते बघूया. तिथे त्याची थोडंसं मी तुम्हाला दाखवतो व्ह्यू, मला दाखवता आला तर, कारण पब्लिक एवढी आहे ना की चारी साईडनं तिथे पब्लिक थांबलेली आहे आणि पुढे जाण्यासाठी जागा पण मिळत नाही आहे. वरती तुम्ही बघू शकता समोर डोंगर दिसतोय, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवली आहे, त्याला सजवलेलं आहे. खूप अप्रतिम आहे हे सगळं दृश्य ना, असं एक मनाला भेदणार आहे. आणि खरंच जेव्हा पण रायगडावर तुम्ही येणार ना तेव्हा बघाल तुम्ही, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज इथेच आहे असं वाटतं, तुमच्या समोर ते बसलेत असं तुम्हाला नेहमी वाटतं. आणि ते तुम्हाला संबोधन करताय की हा माझा रायगड आहे, त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगताय असं तुम्हाला वाटतं. इमोशन्स खूप जोडलेले असतात, प्रत्येक मराठ्याचे इमोशन जोडलेले आहे या गडाशी. हा गड खूप अप्रतिम आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं तोरण आहे. असं म्हटलं जायचं की त्यावेळेस राजगड ही पहिली राजधानी होती, पण त्यानंतर जी दुसरी राजधानी बनवली छत्रपती शिवाजी महाराजांनी ती रायगड आहे. आणि खरंच खूप अप्रतिम असा गड आहे. बघा, काही लोक टेंट वगैरे मांडून इथे राहत आहे. बरीच मुलं, शिवरायांची मावळी आली आणि बघा कशी जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये आहे. आणि हे बघा समोर ढोल पथक तुम्हाला दिसतंय. त्या ढोल नगाड्यांचा आवाज खरंच एक किती जबरदस्त असं दृश्य आहे सगळं. बघा तुम्ही, एक मनाला असं एकदम हे करून टाकतं हे दृश्य. आणि बघूया आता आपण आधी प्रोग्राम बघूया, मग परत एकदा मी तुम्हाला थोडीशी माहिती अजून सांगतो. आपण पुढे जिथे पण जाणार आहे सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला देणार आहे. चला तर.
आणि हा जो परिसर आता तुम्हाला समोर दिसतोय ना, हा छत्रपती शिवाजी महाराजांचं भवन जे आहे पूर्ण हा तो परिसर आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे नेहमी इथेच असायचे. त्यांचं सिंहासन इथे बसलेलं आहे. त्या सिंहासनावरती बसून ते पूर्ण इथूनच पूर्ण आपल्या पुढल्या रणनीतीचं नेतृत्व करायचे आणि ते सगळे काही ज्यांची सभा वगैरे ज्या गोष्टी घडायच्या त्या सगळ्या या प्लेसमध्ये घडायच्या. समोर बघू शकता हे तिथे एक छोटीशी अशी त्यावेळी बनवलेले एक समजू शकतो आश्रमस्थान बनवलेलं आहे. तिथे ते आश्रम हे करायचे, आराम करायचे, आरामाचं स्थान बनवलं आहे. आणि समोरून तो दरवाजा आहे, तिथून लोक एंटर व्हायचे मध्ये. आणि तिथे इथे सगळी अशी सभा भरलेली असायची. लोकांना राजांबद्दल, राजांच्या पुढच्या रणनीतीबद्दल माहिती मिळायची की काय करणार आपण, कसं करणार, हे सगळे काही सभा वगैरे सगळं काही या पूर्ण परिसरामध्ये आहे. आणि सध्या इथे मंडप टाकलेला आहे. मंडपामध्ये बरीच लोक कोणी नाईटला येऊन झोपलेली आहे, कोणी टेंट घेऊन आले आपल्याबरोबर, ते टेंटमध्ये झोपलेले आहेत.
झोप ना. अरे झोप.
आणि रात्रीच इथे या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की कारण सकाळी जेव्हा आपण या गडावरती यायला सुरुवात करतो ना, तेव्हा अखंड अशी पब्लिक असते.
नाही रे, येडा वेडा आला काय? झोपीत ना, झोप जरा. झोप झोप.
एवढ्या पब्लिकमध्ये वरती येण्यासाठी टाईम लागतो.
नाही रे, अजिबात नाही.
काही जणांची कामं असतात, आपले कामं करून ते इकडे येण्याचं म्हणजे पूर्ण त्यांचं नियोजन असतं. कोणी नोकरी करतं, जॉब करतं, त्यासाठी. आता बघा इथे सकाळ झालेली आहे आणि सकाळी सुद्धा इतकं धुकं पडलेलं आहे ना, चारी साईडनं तुम्ही जर बघाल तर पूर्ण अखंड असं धुकं पडलेलं आहे की बाजूचं काही दिसतच नाही. आपण फक्त एक सरासरी समजू शकतो की एक 30 ते 35 मीटर अंतराच्या पुढे जास्त काही दिसत नाहीये. सगळं धुकं असं पडलेलं आहे. हा छत्रपतींचा मावळा बघा, एक झेंडा घेऊन आलेला आहे आणि असे बरेच मावळे आलेले आहेत जे आपल्या बरोबर वेगवेगळे झेंडे वगैरे घेऊन आले. छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण घेऊन आले. आणि सकाळचा व्ह्यू बघा तुम्ही कसा दिसतोय ते सकाळी व्ह्यू बघा, खूप अप्रतिम आहे हा व्ह्यू बघा तुम्ही, डोळ्यामध्ये असा एकदम हे होऊन जाईल असा व्ह्यू आहे तो. निसर्ग आणि पुढे निसर्गामध्ये वसलेला पूर्ण Sahyadri असा दिसतोय की मन असं एकदम एकाग्र होऊन जातं यामध्ये. आणि इथून असं पुढे जाऊशी वाटत नाही, असं वाटतं की या Sahyadri मध्येच नेहमी बसून राहावं आणि इथूनच त्या पूर्णपणे Sahyadri चा आनंद घ्यावा. कसं दिसतंय बघा, समोर बघू शकता तुम्ही.
अखंड Sahyadri चारही साईडने आपल्याला दिसतोय. हा पूर्ण अखंड Sahyadri आणि या Sahyadri च्या एका कोपऱ्यामध्ये बसलेला हा Raygad killa हा खरंच खूप असा भव्य दिव्य किल्ला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपली राजधानी बनवून या किल्ल्याची शान अजूनच वाढवून टाकली. तर पूर्णपणे खरंच हे खूप अप्रतिम आहे. तुम्ही मी सांगेल तुम्हाला की तुम्ही एकदा या तुमच्या जीवनामध्ये, तुम्ही शिवराज्याभिषेक सोहळ्याला एकदा तरी या आणि ह्या पूर्ण माहोलचा तुम्ही आनंद घ्या, जो आनंद ही मुलं सगळी घेतात. आणि तुम्हाला जास्त करून दिसेल इथे तर सगळी जी युवा पिढी, आपण म्हणतो की युवा वर्गच जास्त दिसणार आहे. युवा वर्गच या ठिकाणी आलेला आहे बऱ्यापैकी आणि जल्लोषामध्ये सगळे आणि प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणाहून आले आणि जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ही सगळे आले.
मान आहे. लाल कलर मान आहे.
आणि बघू शकता तुम्ही व्ह्यू बघा किती जबरदस्त आहे. इथे पालखीची तयारी चालू आहे. वेशभूषा घेऊन शिवरायांची बरीच मावळे या ठिकाणी आपल्याला समोर दिसतात. हे इथल्या गावकऱ्यांची जे खाली बसलेलं गाव आहे ना, हे सगळे त्यांनी नियोजन केलेलं असतं. बऱ्यापैकी अशी बोर्डवर लिहून बऱ्यापैकी लोकांना सांगण्यासाठी की गडाची निगा राखा हे सांगण्यासाठी ठिकाणी बोर्डवर लिहून बरेच जे मावळे आहेत ना ती या ठिकाणी दाखवते आपल्याला की गडाचा तुम्ही विस्कळ म्हणजे असं गडाची काळजी घ्या, त्याची निगा राखा असं या बोर्डवरती लिहून आपल्याला सांगताय. बघा तुम्ही, ही आता जे मी इथं उभा आहे ना ही सगळी बाजारपेठ आहे. हे त्यावेळीची छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील ही बाजारपेठ आहे. इथे सगळं काही जे धान्य वगैरे साठा वगैरे ते सगळं इथं ठेवायचं. हा माझा मित्र आहे निलेश, तो पुढे आला होता.
अरे घेतो तुम्ही तुला व्हिडिओ आल नाही माहिती का?
ते बघू शकता तुम्ही, असं खूप अप्रतिम आहे. आणि ते बरेच लोक जे खालून आहेत ना वरती ते हे घेऊन आलेत काय म्हणजे सामान वगैरे लागणार, पाण्याच्या बॉटल्स वगैरे, असे वेगवेगळे स्टॉल इथे लागले. याचं कारण असं की येणारे जेवढे पण मावळे आहेत ना त्यांना कुठल्या गोष्टीची कमी या ठिकाणी पडू नये यासाठी जे नियोजन या ठिकाणी केलेलं असतं ना ते पण खूप चांगलं आहे. आणि एवढं सगळं हे सगळं डोक्यावरती घेऊन यावं लागतं त्यांना. तेव्हा इथे जर तुम्ही वरती आलात ना कधी, तुम्हाला असं वाटलं की चहा द्यायला आपल्याकडे 10ला मिळतो, इथे 20ला विकता हे लोकं लुटतायत, तर हे लुटमार करत नाही, ते त्यांच्या मेहनतीचा पैसा आहे.
धुकं पडलं काही दिसा बघ.
आणि या गोष्टीमध्ये एवढा विचार नाही केला पाहिजे आपण, कारण मेहनतीचा जर कोणी पैसा घेत असेल तर त्याचा जास्त विचार करण्यात काही मजा नाही आहे. तेव्हा हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि खूप खूप मस्त असं आहे प्लेस.
अरे बस ब्लॉक मध्ये.
तुम्ही ही बाजारपेठ बघा, तुम्ही दोन्ही साईडने बनवलेली आहे. इथे त्यावेळची जी लोकं होती त्यांची प्रत्येकाला नेमून दिलेलं होतं की कोणत्या गावाचं कोणतं असं वेगवेगळ्या खेडेगावांचं, आणि त्यानुसार ही बाजारपेठ बनवलेली होती. त्यावेळेस लोकं राहायचे पण या ठिकाणी. भगवा झेंडा बघा समोर कसा फडकतोय आणि <laughs> गडावरती जेव्हा भगवा झेंडा फडकतो तेव्हा एक वेगळाच असा आनंद मनाला होतो, तोच आनंद इथे जाणवतोय. बरेच आहेत तसे बघा वेशभूषा, प्रत्येकजण वेशभूषा वेगवेगळ्या वेशभूषा घेऊन आलेला आहे आणि आनंद घेतोय, गडाचा आनंद घेतोय, इथल्या माहोलचा आनंद घेतोय आणि या दिवसाचा आनंद घेतोय.
हे तिथं याला ये ना फंक्शन दोन दिवस
जो दिवस आज संपूर्ण महाराष्ट्रासाठी सगळ्यात मोठा दिवस आहे ना, त्या दिवसाचा आनंद घेतोय ते आपल्याला दिसतंय.
भैया पोरं सोडू नको भैया.
कोणी भगवा टिलक लावून आलाय का आहे. हे बघा समोर ही ते फोटोशूट करतायत त्यांच्याबरोबरती. तसं हे म्हणजे खूप असं मस्त असं हे माहोल आहे या ठिकाणी सगळीकडे आणि लोक याचा पूर्णपणे एन्जॉय घेतात, या गोष्टीचा पूर्णपणे एन्जॉय घेतात आणि मगच ही गोष्टी पुढे घडत असतात. तर पूर्ण बाजारपेठ आपल्याला दिसते, झेंडे, भगवे झेंडे प्रत्येक ठिकाणी दिसत आहेत, घेऊन आलेत प्रत्येकजण या ठिकाणी आपल्या हातामध्ये आपल्याला दिसतंय ते पण दृश्य या ठिकाणी. बरेच लांबून लांबून लोक येतात, बरीच लांबून येतात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात. आता तिथे समोर चालले आपल्याला तिकडे थोडंसं म्हणजे असं एक संबळ वाजतंय, संबळावरती डान्स नृत्य चालू आहे असं मला वाटतंय. चला पुढे जाऊन बघूया आपण काय आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं समोर एक बनवलेलं आहे, एक छोटंसं मंदिर बनवलं आहे, त्यामध्ये त्यांची मूर्ती ठेवलेली आहे. हे बघा समोर तुम्ही बघताय किती जल्लोषाने, किती जल्लोष चाललाय, किती आनंद त्यांच्यामध्ये दिसतोय आणि किती आनंदामध्ये ते नाचतायत. बघा तुम्ही समोर बघा, समोरचे दृश्य बघा.
होळीच्या माळावर असणारे सर्व शिवभक्तांना एक विनंती आहे, शिवभक्तांनी खाली जाण्याचा मार्ग स्वीकारावा. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, होळीच्या माळावरती जी क्यू लाईन केलेली आहे त्याचाच वापर.
आपल्या शिवभक्तांना विनंती आहे.
आणि आता सकाळचे 7:30 वाजले. सूर्यदेवतांनी आपल्याला दर्शन दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या रायगडावरती आपल्याला सूर्य आत्ताशिक दिसतो आणि सगळं जे वातावरण आहे ते असं थोडंसं एक आगळं वेगळं असं होतं आहे. तरी पण आभाळ असल्यामुळे सूर्य आपल्याला परफेक्ट दिसत नाही. बघू शकता तुम्ही किती सारी पब्लिक तुम्हाला दिसते समोर, मागे, पुढे, आजूबाजूला चारी साईडने इतकी पब्लिक या ठिकाणी जमलेली आहे ना, इतके लांबून लांबून मुलं आलेले आहेत ना. खरंच खूप खूप असं मोठं हे म्हणजे हा जल्लोष असे या ठिकाणी दिसतोय आपल्याला. मी पहिल्यांदा आलो आहे, मला खरंच माझा आनंद जो आहे तो गगनात मावेना असा झाला. माझं स्वप्न होतं ते मी बऱ्याच बऱ्याच दिवसाचं ठरवत होतो, आम्ही चाललो होतो की नाही आपल्याला 6 जून या दिवशी रायगड किल्ल्यावरती जायचं आहे, कारण तिथे होणारा जो हा सगळा जो मोठा म्हणजे 6 जूनचा जो प्रोग्राम आहे तो खूप जबरदस्त असा असतो. आणि ते आज डोळ्याने बघितल्यावर विश्वास होत नाही आहे की यार खरं आहे हे सगळं. बघा तुम्ही किती सारी पब्लिक आहे, लाखोंच्या संख्येमध्ये पब्लिक आलेली आहे, लाखोंच्या संख्येमध्ये पूर्ण गडावरती आपल्याला दिसते. आणि या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांची पालखी घेऊन येताना जे आजूबाजूची गाव आहेत त्या गावामध्ये काही लोक आहेत ती पालखी घेऊन या ठिकाणी गडावरती आले. समोर मस्त असं त्यांनी जो भजन चालू आहे भजनाच्या मस्तपैकी आवाजामध्ये या ठिकाणी खांद्यावरती छत्रपती शिवाजी महाराज यांची पालखी घेऊन आली. मूर्ती बघा किती सुंदर दिसते, ही आकर्षक मूर्ती आहे. परिसर पूर्णपणे असा दिसतो या ठिकाणी की या ठिकाणी बाबाराजे देशमुख हे आलेले आहेत, त्यांच्यावर काही मुलं या ठिकाणी सेल्फी घेत आहेत. बाबाराजे देशमुख तुम्ही यांना ओळखतच असाल, तर त्यांच्यावर या ठिकाणी सेल्फी घेत आहेत काही बरीच मुलं. खूप चांगले असे नेते ते आहेत, त्यांचं काम जे आहे ते खूप मोलाचं आहे, ते लोकांना माहिती म्हणून बरीच युवा वर्ग ज्यांनी ओळखलं त्यांना ती सेल्फी घेत आहेत. बरेच <laughs> काही कन्फ्यूज आहेत की कोण आहेत ते, बऱ्यापैकी नाही ओळखत त्यांना काही लोक, जे ओळखतात ते सेल्फी काढतात. मी पहिले ओळखलं नव्हतं, पण माझ्या मित्राने सांगितलं की हो बाबाराजे देशमुख, मी नाव ऐकलेलं होतं.
आज गडावर आगळा वेगळा उत्सव चालू आहे, एवढा मोठा उत्सव आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, एक त्यांनी मध्ये अशी दोन लाईन केल्या, यामधून पालखी वगैरे येणारे सगळे काही जे आहेत ना, खालून जेवढे प्रोग्राम त्यांनी ठेवलेले आहेत त्या प्रोग्रामासाठी येणारे जे लोक आहेत ना ते मधून चालणार आहे आणि बाकीच्यांना चालण्यासाठी साईडनं त्यांनी जागा केली आहे. अशा प्रकारे या ठिकाणी अजूनही बघता तुम्ही, तर रांगोळी वगैरे काढताय मुलं. असं म्हटलं जायचं की छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या रयतेसाठी नेहमी तत्पर असायचे आणि नेहमी आपल्या रयतेसाठीच काहीतरी आगळा वेगळा असा करण्याची ती नेहमी त्यांची काळजी करण्याचा प्रयत्न करायचे. आणि खरंच या ठिकाणी बनवलेले जेवढे काही बाजारपेठ आहे त्यावरून या गोष्टी कळून येतात. आपण बघू शकता इथे आजूबाजू आपण अजून आता परत एका बाजारपेठमधूनच आपण चाललोय. आता आपण पुढे चाललोय, तिकडे मंदिर आहे, तिकडे समाधी वगैरे बनवलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची आणि तिथे शंकराचं मंदिर पण आहे, महादेवांचं मंदिर आहे. असं म्हटलं जायचं की छत्रपती कुठलीही लढाई लढण्यासाठी जेव्हा निघायचे ना, त्या मंदिरामध्ये पहिली पूजा करायचे आणि मगच तिथून पुढे जायचे. तर ते मंदिर आपण बघायला जाणार आहोत. पुढे मंदिर आहे आणि तिथे समाधी बनवलेली आहे. तर पूजा तिथे करायची म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी त्या मंदिराच्या समोरच बनवलेली आहे. आणि जो समाधीचा जो वरती जो आकार दिला आहे ना, तो असं मंदिराचा पण आकार आम्हाला लांबून बघून असंच वाटलं, आम्हाला सुद्धा असंच वाटलं होतं की ते एक मस्जिद वगैरे आहे असं आम्हाला वाटलं होतं. यामागचं कारण असं आहे की त्यावेळेस असं म्हटलं जायचं की हल्ले खूप व्हायचे आणि मंदिरं जास्त टार्गेट केली जात होती. जेवढी हिंदूंची मंदिरं ती सगळी पाडण्याचा प्रयत्न केला जात होता. म्हणून त्या मंदिराचा आकार हा वरती मस्जिदसारखा दिलेला होता आणि मधून पूर्ण हिंदूंचं ते टेम्पल आहे, असं हिंदूंचं टेम्पल आहे, तिथं पूजा वगैरे व्हायची. तर फक्त बाहेरून दिसायला असं दिसायचं की ते त्या टाईप असं असं आपल्याला वाटायचं की ते ती मस्जिद आहे, म्हणून त्यामुळे तिथे हमला होणार नाही याची काळजी घेतली जात होती. बघू शकता तुम्ही, रांगोळी अजूनही त्या ठिकाणी काढली जात आहेत. साईडनं बॉर्डर लाईन आखली जाते की याच्या बाहेरून चला, याच्यामधून कोणी जाणार नाही, कारण पालखी येणार आहे, शिवाजी महाराजांची पालखी निघणार आहे. तिथून ती टेम्पलपर्यंत, त्या महादेवाच्या मंदिरापर्यंत जाणार आहे. अशा त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण इथे बघतोय, आपल्याला दिसत आहे. बघू शकतो आपण मोठ्या मोठ्या संख्येने लोक आलेले आहेत. खूप सारी युवा वर्ग आणि सगळे युवाच वर्ग तुम्हाला दिसणार आहे. सगळे यंग मुलंच या ठिकाणी दिसतात, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा जो वर्ग आहे हा जास्तीत जास्त युवा वर्ग आहे आणि त्यांना त्यांचा अभिमान आहे आणि आज जपला पाहिजे. असं नाही की फक्त दिखाव्यासाठी तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना माना, मी असं म्हणणार नाही. तुम्ही या पण गोष्टी लक्षात ठेवा. बघू शकतो आपण या ठिकाणी आम्ही चाललो आता पलीकडे मंदिरमध्ये जाऊन आम्हाला दर्शन घ्यायचं आहे, त्या दर्शनासाठीच आम्ही चाललो आहे. बघूया आता दर्शन जाऊन किती टाईम लागतो ते. टाईम पण मला वाटतं की आहे आपल्याकडे, टाईम तर भरपूर आहे. आपला ते पूर्ण दिवस तर आपल्याला इथे घालवायचा आहे. आणि तो व्ह्यू बघा समोर एक इथं मला इतका जबरदस्त असा व्ह्यू दिसतोय, खूप खतरनाक व्ह्यू आहे. बघा तुम्ही समोर बघा, तुम्हाला दिसत असेल वातावरण इतकं जबरदस्त आहे ना, असं वाटतं की आपण स्वर्गामध्ये आलोय. स्वर्गासारखं चित्र आपल्यासमोर दिसतंय.
विनाकारण या ठिकाणी कोंडी व्हायला लागली. पाठीमागून सुरळीत चालू आहे, सगळ्या महादरवाजा सुरळीत चालू आहे. आपण विनाकारण कोंडी करू नका, पाठीमागे सारखा स्वयंसेवकांचा आदर करा, कारण की आपल्या पैकीच एक शिवभक्त आहे.
पोहे नाही खायचे.
का बरं?
पोहे नाही आवडत.
आणि आता आपण समाधीकडे चाललो आहे आणि समोरून तुम्हाला दिसते की पालखी येताना आपल्याला दिसते. ही कदाचित खाली जे गडाच्या पायथ्याशी जे गाव बसलं आहे ना, तिथून ही पालखी येते आणि वरती येताना आपल्याला दिसते. आता इथून ही पालखी जे राजभवन आहे तिकडे चालली आहे. इकडे आपण जिकडे चाललो तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं यांची समाधी आहे आणि त्याचप्रमाणे शंकर महादेव यांचं मंदिर आहे, तिकडे आपण चाललो आहे. आणि ही जी आपल्याला दिसते पालखी बघू शकता तुम्ही, ही मावळे आहेत जे अगदी विशेष असा पोशाख घालून ढोल आणि ताशा यांच्या गजरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची पालखी घेऊन चाललेले आहेत. बघा तुम्ही, आणि आता आपल्याला दिसतोय बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोशाख घातलेला एक व्यक्ती आपल्याला दिसतोय. त्यामागे छत्रपती शिवाजी महाराज यांना आपल्याला आपण पालखीमध्ये बघू शकतो. आणि यांचा ड्रेस कोड पूर्णपणे ब्लॅक आहे. ब्लॅक कलरच्या ड्रेस कोडमध्ये ही युवा पिढी छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी गडाच्या पायथ्यावरून गडावरती घेऊन आलेत. खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे असल्याचं आपल्याला दाखवून दिलं आहे की मावळ्यांमध्ये किती ताकद असते ना, हे यावरून आपण समजून घेऊ शकतो. आणि त्यामागे तुम्ही जनादेश बघू शकता, बऱ्यापैकी खूप सारे लोक दिसत आहे तुम्हाला. ही सगळी चालली आहे आता पालखीबरोबरच ही वरती आलेली आहे आणि पालखीबरोबरच ती आता चाललेली आहे. ही या गावातील पालखी असावी कदाचित. या इथे रायगडाच्या आसपास जेवढे गाव आहेत ना, तिथून कुठून तरी ही पालखी या इथे आपल्याला आलेली दिसते. आणि त्यांच्या मागेही त्या गावातील सर्व काही जे युवा वर्ग आहे तो येताना दिसतोय. चला पालखी बघितली, आता आपण पुढे निघतोय. आता पुढे जाऊया. पालखी बघून आता आपण निघालोय. आपल्याला अजून समाधीचं दर्शन घ्यायचं आहे पुढे जाऊन. चला तर जाऊया पुढे.
समोर बघता तुम्हाला एवढ्या लांब जास्त दिसणार नाही, पण आपण जिकडून आलो आहेत ना तिकडं तुम्हाला पब्लिक जी आहे इतक्या मोठ्या प्रमाणात इथे गर्दी जमलेली आहे. आणि पूर्ण रोडनी जिथून आपण आलो ना तिकडे सुद्धा आहे. वरती आभाळ बघा, पूर्णपणे धुकं म्हणजे आभाळ डायरेक्ट आपल्या जवळून आपल्याला आपल्या कुशीमध्ये आलं असं वाटतं. आणि अशा प्रकारे आपण आलो इथे. आता इथे समोर तुम्हाला मंदिर दिसतंय. या मंदिराचा आकार तुम्ही नीट बघा, हा एक मच्छीसारखा आकार वरून दिलेला आहे. कारण त्या काळामध्ये मच्छी म्हणजे मंदिरांवरती जास्त हल्ले केले जायचे आणि मंदिरांची तोडफोड केली जायची. तर हे मंदिर जपून राहावं, याची तोडफोड होऊ नये म्हणून वरती त्याला आकार तसा दिलेला असायचा, त्यामुळे लांबून ते कुणालाही बघून असं वाटलं पाहिजे की ती मच्छीद आहे, पण मध्ये मंदिरच होतं. असं ही छत्रपती शिवाजी महाराज यांची जी रणनीती होती ना ती खूप आगळी वेगळी होती. त्यांना माहिती होतं की आपल्याला कसं करायचं आहे, काय करायचं आहे, ते आपल्या पूर्णपणे प्लॅनिंगनुसारच करायचे. हे बघा, हे मंदिर अप्रतिम असं मंदिर आहे. त्या काळात केलेलं कोरीव काम आहे आणि पूर्ण दगडामध्ये मंदिर बनवलेलं आहे. विचार करा, पूर्णपणे दगडामध्ये मंदिर बनवलं आहे. त्याचं कोरीव काम बघा तुम्ही कसं आहे, किती अप्रतिम आहे. बघा तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा, खरंच खूप खूप अप्रतिम आहे. आणि तुम्ही या हे मंदिर बघण्यासाठी या ठिकाणी नक्कीच या रायगड किल्ल्यावरती या, या मंदिराला भेट द्या. बघा तुम्ही, तुम्हाला खरंच खूप आवडेल. तुमच्या मनाला असं म्हणजे तुम्हाला एक शांतता मिळेल इथं आल्याच्या नंतर. आणि आपला इतिहास, आपल्या जुन्या काळाचा जो इतिहास आहे तो का जपला पाहिजे ना, हे तुम्हाला कळेल या सगळ्या गोष्टी बघून. बघू शकता इथे काय ती 4 लाईन केलेल्या आहेत. कोणाची तिथे जास्त गर्दी होऊ नये म्हणून एक 4 लाईन. आणि सर्व मावळेचे आहेत, या सर्व गोष्टींना कसं सपोर्ट करतात ते पण बघा. की असं नाही की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे शिकवण दिली आहे ना, ते शिकवण, त्यांचा आदर्श प्रत्येक मावळा त्यांच्या मनामध्ये घेऊनच चालतो. बघा तुम्ही कसं ते मंदिर दिसतंय, बाहेरून आपल्याला दिसतंय, पूर्णपणे दगडामध्ये केलेलं काम आहे आणि खूप असं मंदिर. आता हे नंदी बघा तुम्ही, या नंदीचा चेहरा बघा, तो तोडलेला आहे वरती, त्याच्यावरती वार केलेला आहे, त्या वारामध्ये त्याचा चेहरा जो आहे तो गळून पडलेला आहे, वरती फुटला. तर ह्या प्रकारची होती. आणि आपण लास्टला इथे आलोय समाधीपाशी. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी खूप चांगल्या प्रकारे सजवण्यात आलेली आहे. बघू शकता तुम्ही, पूर्णपणे फुलांनी पूर्णपणे त्या समाधीला सजवलं आहे. आणि दादा हा जो पॉईंट आहे ना, इथे आल्याच्या नंतर तुम्हाला असं जाणवेल, तुमच्या मनाला असं थोडंसं दुःख जाणवेल की तुम्हाला असं भास होईल की यार मी त्यावेळेस इथे होतो ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी या ठिकाणी बनत होती. आणि खरंच तुमच्या डोळ्यातून अश्रू तुम्हाला जेव्हा तुम्ही बघाल ना ही समाधी, तुम्हाला खोटं नाही बोलत, तुमच्या डोळ्यातून तुमच्या डोळ्यात पाणवले जातील, पाणवलेले असतील माझे डोळे पूर्णपणे पाणवले होते जेव्हा मी हे बघितलं. हे दृश्य जेव्हा मी बघितलं ना, तेव्हा खरंच मला असं आतून एकदम दुःख झालं. माझ्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं, मी ते पाणी पण पुसत होतो. माहीत नाही का, एक आठवण असते यार, की आपल्या राजांनी जे आपल्यासाठी केलं आहे ना, ते खरं किती मोलाचं आणि किती मोठं आहे ना, या गोष्टीवरून कळून येते. या सगळं बघितल्यावर कळतं आणि बघितल्यावर खरंच मन असं एकदम भारावून जातं. समाधीकडे मी अक्षरशः एकटक बघत होतो, कॅमेरामध्ये शूटिंग पण घेत होतो, पण अक्षरशः मी थोडं पुढे गेल्याच्यानंतर मी कॅमेरा बंद केला आणि मी निवांत मी एकदम मनापासून दर्शन घेतलं. आणि माझे डोळे जे पाणवले ते मी थोडे जाऊन ते पुसले आणि नंतर मी परत शूटिंग चालू केलं. तर भावांनो, हे खरंच काय ना, जे दिलं ना आपल्याला राजांनी, जे दिलं आहे ना, ते खरंच खूप मोठं आहे. जे स्वराज्य त्यांनी दिलं, ज्या आठवणी त्यांनी दिल्या ना, त्या खरंच खूप मोठ्या आहे आणि त्या मनाला अशा भिडावून जातात. छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती तुम्हाला समोर दिसते, त्यांचा फोटो लावलेला आहे आणि ज्या पद्धतीने सजवलं आहे ना, खरंच खूप अप्रतिम सजवलं आहे. याचा पण तुम्ही बघू शकता की वरती जे बांधकाम होतं ना, ते पूर्णपणे त्याच पद्धतीचं होतं का त्याच्यावर सुद्धा हल्ला होऊ नये म्हणून हे बांधकाम बनवलेलं गेलेलं होतं. हे आता मंदिरामध्ये आपण आता एंटर होणार आहोत. ते बघा, समोर नंदी दिसतोय तुम्हाला. आणि हे बघा, इथून तुम्हाला समोर पिंड दिसत असेल, ते पुढे अलाउड नाही आहे आता सध्या. तिथे पूर्ण सजावट केलेली आहे. मंदिरामध्ये पण खूप चांगल्या प्रकारे सजावट केलेली आहे. अशा प्रकारे दर्शन घेऊन आता आपण बाहेर जाणार आहोत. आणि ते एक मावळ्याने बघा किती सुंदर अशी रांगोळी काढलेली होती. हा नन्नासा बालक बघा किती भारी छत्रपती शिवाजी महाराजांचा वेश घालून आलेला आहे. तर भावांनो, हा व्हिडिओ इथं संपवतो. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय भवानी.